पंचम राज्यस्तरीय व श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण
म्हणजे चालूच होता.
स्पर्धेत भाग घेतलेला आहे. मा मी पहिलीत आणि माझं नाव वर्धन गणेश म्हाळगी. माझा गट दुसरा. आता मी श्लोक म्हणतो. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रीपीठावर स्थापन झालेली मायारूपी देवी जिची श्रीपीठावर स्थापना करून सर्व देव पूजा करतात अशा हे महालक्ष्मी तुला माझा नमस्कार असो. जिने चारी हातांमध्ये शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेले आहे अशा हे नारायणी तुला माझा नमस्कार असो. सर्व मंगलांचे मंगल करणाऱ्या शिवाची शक्ती असलेल्या सर्वार्थ पूर्ण करणाऱ्या शरण जाण्यास योग्य अशा तीन डोळे असणाऱ्या हे पार्वती म्हणजेच गौरी रूपी नारायणी तुला माझा नमस्कार असो. आता मी दुसरा श्लोक म्हणतो. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानश्च विभीषणः कृपा परशुरामश्च सप्तैते चिरंजीविनः. अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यं महापातकनाशनम्. अश्वत्थामा बलिर्व्यासो, बली राजा, व्यास ऋषी, हनुमान, बिभीषण, कृपाचार्य, परशुराम हे सात चिरंजीव आहेत, म्हणून मी त्यांना नमस्कार करतो. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी हे ह्या नामा या नावांचे तुम्ही नित्य स्मरण केले असता तर मोठ्या पातकांचा नाश होतो. म्हणून मी काय.